राज्याचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री नितेश राणे हे sindhudurg जिल्ह्यात आज दाखल झाले. मंत्री झाल्यानंतर नितेश राणे हे पहिल्यांदाच sindhudurg जिल्ह्यात आल्याने त्यांचे जंगी स्वागत खारेपाटण येथे करण्यात आले. हजारोंच्या संख्येने भाजपा, महायुती तसेच सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी खारेपाटण येथे मंत्री राणे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. sindhudurg जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर ढोल पथक, 50 जेसीबी फुलांनी भरून भव्य असा पुष्पहार कॅबिनेट मंत्री राणे यांच्या स्वागतासाठी तयार होता. मंत्री राणे यांची sindhudurg जिल्ह्यात एंट्री होताच त्यांच्या स्वागतासाठी भव्य असा पुष्पहार त्यांना अर्पण करण्यात आला. ढोल ताशाच्या गजरात 51 जेसीबीमधून फुलांचा वर्षाव मंत्री राणे यांच्यावर करण्यात आला. गुलाब पुष्पाने रस्त्यावर सजावट करण्यात आली. तसेच महिलांनी सर्व नऊवारी साडी परिधान करून नितेश राणे यांचे औक्षण करून त्यांचे स्वागत केले. त्यानंतर व्यासपीठावर कॅबिनेट मंत्री यांचा खारेपाटण ग्रामपंचायत, खारेपाटण व्यापारी, जिल्हा भाजपा, सर्व शक्ती केंद्र प्रमुख, सर्व सरपंच, वैभववाडी भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, खारेपाटणसह वायंगणी, शिडवणे, शेरपे, नडगिवे, कुरंगवणे, वारगाव, चिंचवळी, साळिस्ते ग्रामपंचायतच्या वतीने देखील मंत्री राणे यांचे स्वागत करण्यात आले. वारकरी संप्रदायाच्या वतीने देखील मंत्री राणे यांचा सत्कार करण्यात आला. खारेपाटण पंचक्रोशीमधील सर्व भाजपा, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ यांच्याकडून तसेच sindhudurg जिल्हा भाजपाच्या वतीने खारेपाटण येथे नेत्रदीपक असे स्वागत करण्यात आले. कॅबिनेट मंत्री राणे यांच्या स्वागतासाठी उपस्थित जिल्ह्यातील सर्व भाजपा, महायुती, भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते, भाजपा महिला वर्ग, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून कॅबिनेट मंत्री राणे यांचे स्वागत करण्यात आले. कॅबिनेट मंत्री यांच्या sindhudurg जिल्ह्याच्या स्वागतासाठी सर्व भाजपा, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी अतिशय सुंदर अशी स्वागताची तयारी करून कॅबिनेट मंत्री राणे यांचे sindhudurg जिल्ह्याचे प्रवेशद्वार खारेपाटण येथे नेत्रदीपक असे त्यांचे स्वागत केले.
तुम्हाला माहिती ड्रायव्हर त्याला गेलाय, गोव्यात गेलाय.
मला जरा जरा मागे सरका ना. नाही, मी धरलंय, मी धर. हळू हा. अरे थांबा थांबा थांबा.
नितेशजी राणे साहेबांचं या ठिकाणी शाही स्वागत आणि या शाही स्वागताचे आपण साक्षीदार होत असताना भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
स्वागत करूयात खारेपाटणच्या सरपंच मॅडम साहेबांचं. विभाग सरपंच, उपसरपंच, सर्व बूथ अध्यक्ष स्वागत करत आहेत. व्यापारी संघटना खारेपाटण, फोंडा विभाग प्रमुख हे देखील या ठिकाणी स्वागत करत आहेत.
साहेब काम करणार आहेत. जे स्वप्न Sindhudurg वासियांनी पाहिलं की आपले लाडके साहेब महाराष्ट्राचे मंत्री व्हावे, ते स्वप्न सत्यात उतरलंय.
हो चला.
झालेले
पत्रकार मित्र साहेबांना पुष्पगुच्छ देत आहेत.
यानंतर व्यापारी संघटना खारेपाटण
यानंतर
साहेबांनी सत्यात उतरवलंय आणि sindhudurg जिल्ह्यातील कणकवली, वैभववाडी, देवगड मतदारसंघातील गोर गरीब जनतेचा आवाज म्हणून साहेब महाराष्ट्राच्या विधानसभेवरती पोहोचले आणि बघता बघता महाराष्ट्राच्या साठी जिल्ह्यामध्ये आलेले आहेत.
चला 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 पटापट चला. हो मॅडम, चला चला, पुढे चला, पुढे चला, पाया पडू नका, नमस्कार करा. चला चला, थांबा थांबा जरा, फक्त समय नृत्य या. साहेब संबोधित करतील, नंतर बाकीच्यांनी करा. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
हिंदू
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.
चला,
चला तिकडनं खाली घ्या. हो बुवा,
महिलांना विनंती आहे, चला स्वागत झालेलं आहे.
चला चला चला. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा वाळके मॅडम, कासार्डे सरपंच, त्याचप्रमाणे त्यांच्या सर्व पदाधिकारी, जाधव मॅडम, बूथ अध्यक्ष, चला सर्व कृपया.
वारकरी संप्रदाय
लोरे चला, लोरे पंचायत समिती चला. थांबा चला.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते सगळे जिल्ह्यातील पत्रकार
पत्रकार मित्र साहेबांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहेत.
मित्र.
पत्रकार मित्र साहेबांना पुष्पगुच्छ देत आहेत.
यानंतर व्यापारी संघटना खारेपाटण
जाऊ दे, गेले ते, चला तुम्ही चला.
एकत्रित या, लगेच या.
वैभववाडी भाजप व्यापारी संघटना, डॉक्टर मालणकर, चला वैभववाडी भाजप या. सुधीर नकाशे आपली टीम घेऊन या. चला समोरून खाली चला कृपया.
खारेपाटण विभाग सर्व सरपंच.
उद्योजक संदीप पावसकर, सचिन पावसकर,
जिल्ह्यामध्ये Sindhudurg मध्ये येत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया.
भारतीय जनता पार्टी sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब आणि त्यांची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी साहेबांचा पुष्पहार आणि महाराणा प्रताप यांची फ्रेम प्रतिमा साहेबांना देऊन स्वागत करतील. पुष्पगुच्छ द्या.
भारतीय जनता पार्टी sindhudurg जे पदाधिकारी स्वागत करणार आहेत त्यांनी मुख्य व्यासपीठाच्या समोर एका लाईन मध्ये उपस्थित व्हायचं आहे. कृपया स्टेजवरती अतिरिक्त गर्दी करू नका.
सर्व इकडे या, स्वागत करणे साईडला या. राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राणे साहब आगे बढ़ो.
साहेब, Sindhudurg आत आलात, जंगी स्वागत झालंय, काय एकूणच आपल्या भावना आहेत?
हा क्षण ज्या कार्यकर्त्यांमुळे मला अनुभवायला मिळाला, 10 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचार न करता आमच्या खांद्याला खांदा लावून असंख्य आंदोलनं केली, मला साथ दिली, माझ्याबरोबर प्रामाणिक राहिले. हा क्षण त्या सगळ्या माझ्या हक्काच्या कार्यकर्त्यांचा आहे. म्हणून त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आजपासून माझं काम आहे. म्हणून त्यांनी जसं जसं सांगितलं, जसा त्यांच्या मनाप्रमाणे जशी त्यांना स्वागत करायचं आहे, कारण काय आज ते सगळ्या जणांनी मला साथ दिली नसती तर मी एवढा तीनदा आमदार म्हणून निवडून आलो नसतो. मी आज मंत्रिपदाची जबाबदारी जी मला मिळालेली आहे ती ह्या सगळ्यांमुळेच आहे. शेवटी हे कार्यकर्ते आमच्यासारख्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना ताकद देतात, आमच्याबरोबर साथ देतात, स्वतःच्या घराची पर्वा न करता, स्वतःच्या मुलाबाळांना वेळ न देता आम्हाला वेळ देतात, आमच्यासाठी कष्ट करतात, आमच्यासाठी घाम गळतात. म्हणून आज जेव्हा त्यांचा हक्काचा लोकप्रतिनिधी जेव्हा त्यांना आज मंत्री झालेला आहे तर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की तो मंत्री झालेला आहे, कारण का ते नसते तर आजचा क्षण नसता, ते नसते तर आजचं हे पद नसतं. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हट्ट पुरवण्याचं काम आणि त्यांचा प्रत्येक ज्या पद्धतीने त्यांना माझं स्वागत करायचं आहे, जिथे मला उभं ठेवायचं आहे, जिथे मला कुठे क्रेनवर उभं ठेवलं असतं तेही उभं राहिलो असतो. मला बोलले असते की तुम्ही ड्रोनवर जाऊन बसा, तिथेही बसलो असतो. शेवटी हे नसते तर आज आम्ही नसतो. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा स्वागत स्वीकारण्यासाठी आज मी इथून आलेलो आहे आणि माझा प्रवास हा त्यांच्या साथीने आत्तापर्यंत जसं करत आलेलो आहे तसं पुढेही करणार.
मत्स्योद्योग आणि बंदर विकास खाते आणि sindhudurg जिल्ह्याचा विकास याची कशी सांगड घातली जाणार, आपण काही डोक्यात प्लान आहे का?
शेवटी बघा, आमच्या कोकणाचं अर्थकारण हे आंबा, काजू, सुपारी, मासे आणि या सगळ्या किनारपट्टीवर असलेल्या या सगळ्या गोष्टीला एकत्र घेऊन, या सगळ्या स्तंभांना एकत्र घेऊन sindhudurg आणि कोकणाचा विकास हा आतापर्यंत होत आलेला आहे. सन्मान्य राणे साहेबांपासून सन्मान्य आमचे चव्हाण साहेबांपर्यंत, सन्मान्य आप्पा गोगटे साहेब, या सगळ्या जे जे आमच्या कोकणाचे रत्न आहेत, ज्यांनी ह्या जिल्ह्याच्या ह्या कोकणाच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे. आता हे महत्त्वाची दोन खाती, ज्या या महत्त्वाच्या दोन खात्याच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या आणि कोकणाच्या सामान्य जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याची फार मला मोठी संधी आहे. माझे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फार विचार करून की बाबा नितेशचा उपयोग कुठे होऊ शकतो, नितेशला आपण कुठली जबाबदारी देऊ शकतो, हा फार बारकाईने विचार करून त्यांनी मला ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी दिलेली आहे. आता ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याचा वापर करून त्याला जबाबदारी स्वीकारून मी माझ्या कोकणाचा आणि माझ्या महाराष्ट्राचा, शेवटी बंदर खात्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती वाढवण्याची, मोठी करण्याची फार मोठी एक संधी आहे. म्हणून ह्या दोन्ही खात्याचा वापर मी माझ्या जिल्हा, माझा कोकण आणि माझा महाराष्ट्र या सगळ्याचा वापर मी निश्चित पद्धतीने करीन. एका बाजूने किनारपट्टीचा विकास आणि दुसऱ्या बाजूने किनारपट्टीवर संरक्षण, कारण का आज आमच्या किनारपट्टीवर ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढत आहेत, ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत, ज्या पद्धतीने स्थानिक मच्छीमारांना डावलून फक्त एका विशिष्ट विचाराचे लोक त्या पूर्ण किनारपट्टीवर बसतायत आणि त्याच्यामुळे आपल्या सुरक्षितेला पण फार मोठी आव्हान देण्याचं काम होत आहे. या सगळ्या गोष्टीवर माझं यापुढे लक्ष असणार. किनारपट्टी मला मुक्त करायची आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा सुरक्षेचं आव्हान माझ्या कोकण किनारपट्टीवर किंबहुना माझ्या महाराष्ट्रावर येता कामा नये. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की 26/11चा हल्ला हाही समुद्राच्याच माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून असे काही एलिमेंट्स आहेत, असे काही राष्ट्र विरोधी विचाराचे लोक जे आमच्या किनारपट्टीवर राहतात त्या सगळ्या गोष्टीवर माझा आता फार बारकाईने लक्ष असेल. सागरी सुरक्षा हा फार महत्त्वाचा भाग आहे. नुसतं विकास विकास बोलत राहिलो आणि उद्या अगर कोणी हल्ला आपल्या किनारपट्टीवर केला, अतिक्रमण जे वाढत चाललेले आहेत, CRZ आणि किनारपट्टीवर अशी अतिक्रमण आहेत जे उद्या आपल्याला धोक्याचे ठरू शकतात. काही अतिरेकी संघटनेच्या मानसिकतेचे लोक पण किनारपट्टीला वावर करतायत. गेल्याच महिन्यामध्ये काही अतिरेकी संघटनेशी निगडीत असलेले लोक रत्नागिरीमध्ये अटक झालेले ते किनारपट्टीवर राहायचे. या सगळ्या गोष्टीवर आता फार माझ्या बारकाईने लक्ष असेल. म्हणून विकास आणि सुरक्षा या दोन्ही बाबतीवर मी फार बारकाईने काम करणार आहे आणि तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल.
साहेब, शेवटचा प्रश्न.
sindhudurg चा पालकमंत्री म्हणून लवकरच आम्हाला पाहायला मिळेल.
ते आता तो प्रश्न तुमचा तसंच तसं प्रश्न ऐकलेला आहे आणि माझ्या प्रदेश अध्यक्षांकडे मी फॉरवर्ड करतोय, तो माझा विषय नाही. शेवटी एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून जी दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडणार. आमच्या वरिष्ठांना आमच्यापेक्षा जास्त कळतं तेवढं मला माहिती आहे, म्हणून त्यांनी जी जबाबदारी मला देतील ते मी पूर्ण करणार.
साहेब, राणे संपली अशी एक इथे राजकीय वर्तुळामध्ये विरोधकांकडे चर्चा केली जात होती, त्यांना आता कशा पद्धतीचं उत्तर मिळेल?
आता शेवटी ते अगर औषधाला असतील उरलेले तर त्यांना मी उत्तर देऊ शकतो. औषधात तरी असले पाहिजे. आणि त्यांना नितेश राणे काय हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. 10 वर्ष नितेश राणेला काय काय अनुभव त्या लोकांनी दिलं, किती प्रेम दिलं मला, हे माझ्या विरोधकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ते सत्तेमध्ये असताना विरोधक म्हणून माझ्याबरोबर कसे वागले हे त्यांना चांगल्या पद्धतीने काही दिवसापासून आठवत असेल, कदाचित 15 डिसेंबरपासून आठवत असेल, तर त्यांना परत परत त्या गोष्टीची आठवण करून देण्याची फार प्रामाणिक जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, ती मी निश्चित पद्धतीने पार पाडेन.
साहेब, या मतदारसंघातला आमदार कधी मंत्री होऊ शकत नाही. तो लागलेला कलंक आपण पुसला का? कलंक पुसला गेला आहे का? काय म्हणा?
तुम्हाला वाटत नाही? माझ्या देवगडवर नेहमी आरोप केले जायचे की देवगडचा आमदार हा कधीही मंत्री होत नाही, कधी सत्ताधारी होत नाही. तर यापुढे माझ्या देवगडवर कोणीही अशा पद्धतीचा म्हणजे कुठला काळा ठपका किंवा काय सगळ्यांना मंत्री झाल्यासारखं वाटतंय ना? 10 वर्ष लागली इथपर्यंत पोचायला आणि आज जे 51 JCB वरून जे प्रत्येक फूल माझ्यावर पडत होतं ते सगळं तर सगळं तुमच्या सगळ्यांमुळे आहे.
10 वर्ष विरोधी पक्षाचा आमदार म्हणून काम केलं आणि तेव्हा तुमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याने जी मला साथ दिली, जी मला ताकद दिली, माझा आमदार उद्या मंत्री बनेल का, माझा आमदार उद्या सत्तेत जाईल का, परत आपण सगळेजण सत्ताधारी होऊ का, या कुठल्याच बाबतीचा विचार न करता माझ्या घरातले सदस्य म्हणून तुम्ही सगळ्या जणांनी मला या आव्हानात्मक वेळामध्ये, काळामध्ये माझी साथ दिली. असंख्य ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आंदोलनं केली, कधी कधी जेलमध्ये पण जायला लागलं, पण तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी कधीही माझी साथ सोडली नाही, मला ताकद दिली, माझ्या बरोबर उभे राहिलात, माझी विचारपूस केली. मला वाटतं हे क्षण तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांसाठी मी समर्पित करतो, हे मी आवर्जून ह्या निमित्ताने सांगतो. मला ह्या क्षणी कुठलेही राजकीय भाषण करायला जमणारच नाही, कारण का ह्या क्षणाचा महत्त्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला चांगलं माहिती आहे. याच खारेपाटणच्या ह्याच भागामध्ये, याच स्पॉटवर मी आताच प्रभाकरजींना सांगत होतो, आताही वाटत नाही की माझं स्वागत होत आहे, आताही वाटतंय कुठला तरी प्रमुख पाहुणा येणार आहे आणि त्यांचं स्वागत मला करायचं आहे. हे क्षण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्यांच्या साथीमुळे पाहिलेलं आहे. म्हणून आता पुढच्या काळात आपल्या सगळ्यांशी बोलायचंच आहे, पण तुम्हाला सगळ्या जणांना जे जे माझ्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये माझ्या बरोबर प्रामाणिक पद्धतीने राहिले, कुठलाही मागचा पुढचा विचार न करता माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि मी एक असा भारतीय जनता पक्ष आणि या जिल्ह्याचा एक असा कार्यकर्ता आहे जो इथे उपस्थित असलेला किंबहुना आपल्या जिल्ह्यामध्ये असलेला प्रत्येक कार्यकर्ता, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्या प्रत्येकाचं कुंडली ओळखणाऱ्यापैकी मी एक आहे. म्हणून मी या निमित्ताने तुम्हाला प्रवेशद्वारामध्ये सांगतो की जे जे भारतीय जनता पक्ष, महायुती आणि माझ्याबरोबर प्रामाणिक राहिले, आता पुढचा प्रत्येक दिवस हा तुमचा असेल एवढं मी विश्वासाने तुम्हा लोकांना सांगतो. कार्यकर्ते म्हणून तुम्ही कुठलीही चिंता करू नका. आता तुमचा आमदार, तुमच्या घरातला भाऊ, मुलगा, मित्र हा मंत्री झालाय, म्हणून तुम्ही निश्चिंत पद्धतीने राहा. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करणार नाही, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने इथे देतो. यापुढे भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आपल्याला एक भक्कम प्रवास इथून सुरू करायचा आहे. आपल्या वरिष्ठाने आपल्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे.
ही काय मंत्रिपद हे काय मिरवण्यासाठी नसतात. आपल्या जिल्ह्याचा विकास, आपल्या भारतीय जनता पक्षाला मजबूत करणं, महायुतीला मजबूत करणं, या सगळी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकून मी या प्रवेशद्वारातून आता पुढे मी निघणार आहे. म्हणून या पूर्ण प्रवासामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ जशी आत्तापर्यंत मला मिळत आलेली आहे तशी ती तशी साथ मला माझ्या बरोबर राहा. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही जी जी मेहनत गेली 10 वर्ष घेतलेली आहे, असंख्य आव्हानं संकट आपल्या समोर आली. कधी कधी बोलायचे का राणे संपले, राणे काय आता कोकणात आणि Sindhudurg आत दिसणार नाही. म्हणून त्या प्रत्येकासाठी आजचा हा व्हिडिओ आवर्जून त्याच्या मोबाईलवर तुम्ही पाठवा, जेणेकरून त्यांना कळेल राणे कधी संपत नसतात. या कोकणाचे जिल्ह्याचे लोक जनता ही सदैव प्रामाणिक प्रेम करणाऱ्या आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर राहते, याचं उत्तम उदाहरण हे 2024 वर्ष आहे. आणि यापुढे जसं आम्ही वारंवार निवडणुकीच्या काळात बोलत आलेलो आहे, हा कोकण, हा Sindhudurg हा भारतीय जनता पक्षाचा आतापासून बालेकिल्ला असेल, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. कुठलेही यापुढे माझा असा जसा माझ्या ह्या मंत्रिपदाचा प्रवास आतापासून सुरू होणार आहे, प्रत्येकाने तुम्ही लक्षात ठेवावं, मी जसं जबाबदारीने वागेन तसं तुम्हीही प्रत्येकाने जबाबदारी वागण्याची हे आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. प्रशासन हे आपलं असलं तरी कुठेही नावाचा चुकीचा वापर होता कामा नये आणि कोणीही प्रशासनामध्ये कुठल्याही अधिकाऱ्यांना मी सांगेन, आमच्या कार्यकर्त्यांना प्रेमाने वागा, नाहीतर ह्या मंत्र्याचा फोन येणं तुम्हाला काही परवडणार नाही, हे मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. म्हणून या सगळ्या गोष्टी आता पुढे चालूच असेल. हे छोटे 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 धमाके देत देत पूर्ण जिल्हा काबीज करायचा आहे. सगळ्यात डोस आता सुरुवातीला देईन ते एकही शेवटपर्यंत राहणार नाही, अशा पद्धतीने स्वभाव आपला आहे. म्हणून आपण सर्व जणांना हे जे काय 51 JCB मी त्यांना सांगत होतो, आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या स्वागताचे आम्ही चित्र आणि व्हिडिओ पाहायचो, आता तिकडच्या पण कार्यकर्त्यांना कळेल की आमचा कोकण कुठे मागे नाही. एवढं उत्तम उदाहरण तुम्ही सगळ्या जणांनी आज महाराष्ट्राला दाखवून दिलंय. यासाठी मी तुम्हाला सगळ्या जणांना <clears throat> मनापासून तुमचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.
धन्यवाद साहेब.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.